हे हाय गाईज, सो आज व्लॉग बनवायचं कारण असा की आम्ही चाललेलो आहेत वाशिलीला. तर मेवण्याच्या पोराचा ॲक्सिडेंट झाला होता, सो त्याला डॉक्टरकडून आणलेला आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. तर आम्ही तिथे बघायला चाललो आहे.
बाबू, त्याची पावडर आणता गं.
तर ही बघा साईशा, हा हे रुद्रांश. हाय कर मम्मी, हाय कर.
विद्या करत होती रुद्रांचा मेकअप, तर म्हटलं चल साईशा बसले तर आपण साईशाचा मेकअप करूयात. तर घेतली पावडर आणि लावली साईशाच्या. इकडं साईशा रडते, तिकडे रुद्रांश रडतोय. रडून रडून नको केला या पोरांनी. चला, निघायची वेळ झाली होती, तर मम्मी पण दरवाज्यात उभी राहिली होती. तर मम्मीला केलं बाय आणि आम्ही निघलो आमच्या दिशेने. ही आहे आमची कपची. इथून गेलो की आमचं जुना घर. इथं वर आहे काकाच्या पोराचं घर, कैलास पवारचा, आणि खाली आहे आमच्या आजोबांचा. तर तुम्ही बघू शकता आमचा आजोबा कसं झोपलेला आहे. तर आजोबांना इग्नोर करून आम्ही पुढे पुढे चाललेलो आहे, कारण गाडी तिथे आहे. तर गाडीकडे गेलो, तर गाडीकडे जाताना आईने बघितला, म्हणजे आमच्या आजीने मला बघितला. आजीने बघितला तर आवाज दिला, बोलते पोऱ्याला दे, पोऱ्याला दे. मग काय, गेलो रिटर्न आजीकडं. तर आईकडं दिला पोऱ्या आणि पोऱ्याला सोडून मी की चाललो गाडीकडं. तर गाडी आपली इथं आहे बघा, आपली गाडी MH 05 EQ 4097. गाडीच्या बॅक साईडला आहे साईशा नाव. बटन दाबला, गाडी चालू केली. गाडीचा आरसं बंद होतं. गाडीचा दरवाजा खोलला, सगळीजणं बसवली आणि इकडे तिकडे इकडे तिकडे करत बसलो. मग काय, ही साईशा, रुद्रांश शांत, विद्या मस्त. आणि यो आहे आमचा गाव कडाव वडवली, तुम्ही बघू शकता. साईशा जाम हॅपी होती, कारण मावशीकडे चालली होती, त्यामुळे नुसतं मावशी मावशी करत होती ती.
नाही, मग कस्तुरी तिला.
ही आहे आमच्या वडवलीची नदी. इथं जाम मासं बिसं असतात, जाम लोक आमच्या नदीवर येतात मासं बिसं पकडायला. यो झाला कुंडलतचा रोड. कुंडलतचा रोड चांगला आहे, कारण की तिथं हायवे. तर आम्ही आता हायवे लागलो तर जाम जोरात गाडी पळवली, कारण आपल्याला कर्जतला 5 मिनिटात पोचायचं होता, पण आम्ही 3 मिनिटातच पोहोचतो, कारण एवढा सुसाट.
हा आहे कर्जतचा शनिवारचा मार्केट. इथे जाम लोक येतात संध्याकाळी, तर जाम पब्लिक असते, उभं राहायला जागा नसतो. आणि आता इथून होईल आमच्या श्रीराम पुलाची ट्रॉफिक. कर्जतच्या श्रीराम पुलावर कधी पण या, ट्रॉफिक लागलेलीच असते. अर्धा एक तास जाणारच इथं येतं, आम्हाला माहिती आहे. त्यामुळं आता एवढा कंटाळा आला आहे ना की पोरा पण वैतागली, मी पण वैतागलोय, बायको पण वैतागली. फायनली अर्धा तास थांबल्यानंतर ट्रॉफिक खाली झाली. सरकत सरकत आलू आलू चाललो आहे पुढं. तर आता तुम्हाला दाखवतो की इथे आमच्या कर्जतमध्ये प्रति आळंदी आहे. तुम्ही नक्की आलाच असाल, तरी पण तुम्हाला दाखवतो एकदा मी. एवढी ट्रॉफिक आहे ना, रॉयल गार्डनपर्यंत ट्रॉफिक आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवतो प्रति आळंदी. तुम्ही हे बघू शकता. जायला पण रोड नाही आहे, सगळीकडून एकदम रोड पॅक झालेला आहे, एकदम पूर्ण वरपर्यंत लागलेली आहे ट्रॉफिक. तर आता मी आस्ती आस्ती चालत आहे. तर हे बघा, इथून तुम्हाला जाण्याचा रोड आहे प्रति पंढरपूर आळंदी.
श्रीशाला झोप आली का? श्रीशा, झोप आली का?
झोपायचं ना आता, मावशीकडे जाणार आहे ना तू.
कॅप घ्यायची का तुला? कॅप गेला, कॅपवाला मागे मागे गेला त्याचा.
साईशा आता झोपली गाडीमध्ये. तर म्हटलं चल, विद्या बोलते जा आता तिला पाठीमागे टाका, कारण की हातामध्ये रुद्रांश पण होता. तर साईशाला उचलली आणि पाठीमागं झोपवली. AC चालू केली पाठीमागची. साईशाला मस्तपैकी झोप बोललो. ती पण बिचारी झोपली काय न बोलता. सगळी झोपली पण रुद्रांश काय झोपला. ट्रॉफिक वगैरे सर्व क्लिअर करून आता इंडी स्टुडिओला चौकला पोहोचलो होतो. तर नजारा खूप छान होता बघण्यासारखा. तर तुम्ही सुद्धा आलाच असाल इंडी स्टुडिओला. तर मी आता चौकला पोहोचलो होतो. तर पाऊस वगैरे नव्हता, एकदम ऊन पडलं होतं. असं वाटलं कधी पाऊस येईल. आता बघूयात पुढे जाता आता आला तर आला. चौकवरून वाशिमला जायचं होतं. तर विद्या बोलते नाही, आपण मोपाड्यातून जाऊ, कारण आप्पांचं दुकान पण चालू असलं तर आप्पांना पण, आप्पा म्हणजे तिचे पप्पा. तर म्हटलं ठीक आहे. तर टाकली चौकवरून मोपाड्यातून गाडी. तर आता दानपाट्याला पोहोचलो. दानपाट्यामधून टाकली मोपाड्याला रोडला गाडी. तर विद्याला लागली होती भूक. बोलते चला ना पाणीपुरी तरी खाऊयात. तर म्हटलं ठीक आहे चल, पाणीपुरी शेवपुरी का तुला खायची तर खा. साईशा तर झोपली होती. साईशा बोलते नको मला AC. मग गाडीची AC चालू ठेवली आणि साईशा झोपली होती. तर पाणीपुरीवाल्या भैयाच्या स्टॉलला आलो. भैया बघत होता की काय करतोय. भैयाला दिली ऑर्डर शेवपुरीची. शेवपुरी बनवायला घेतली भैयानी. तर विद्या आणि रुद्रांश बघतोय. तर भैयाला वाटलं आता व्हिडिओ करतोय म्हणतो, पण चांगली विंगली बनवायला लागला.
भैयाने व्हिडिओ बघितला तर हातामध्ये हँड ग्लोव्स टाकला, प्लेटी घेतल्या. नंतर मग भैया एकदम कडकमध्ये बनवायला लागला. तुम्हाला दाखवतो आता, एक नंबर बनवतोय तो. तर विद्याला झालं तर कधी बनते आणि कधी मी खातोय. तर रुद्रांश तर तिकडे बघू होता, तो तर बिचारा काय खाणार नाही. तर विद्याला बोलू किती घ्यायची, विद्या बोलते एकच घ्या. तर म्हटलं ठीक आहे, तू 4 खा मी 2 खातो. मग असे आम्ही डिवाईड केलं दोघांना. भैयानी पण मग 35 रुपयात नाद केला, डायरेक्ट दिली का नाही नाद. मी माझी उचलली एक शेवपुरी, मी टाकली तोंडात. विद्या लाजू होती कारण व्हिडिओ कॅमेरा चालू होता ना, मग शेवटी लास्ट लास्ट टाकली तिने एक तोंडात. शेवपुरी खाऊन झाल्यानंतर राहिला होता तिथं टॅमॅटो, कांदा आणि थोडीशी त्याची शेव राहिली होती. मग त्यात त्याला बोललो टाक रे थोडासा पाणी, मग तो पाणी टाकला आणि मग खात बसलो एकटाच. शेवपुरी खाऊन झाली, बायाकडून घेतली एक बिसलरी. मग बोलू चला, साईशा काय उठली नाही आणि रुद्रांश काय झोपला नाही. तर आता चांभारलीला थांबलो होतो. चांभारलीला दिसलं विद्याच्या पप्पांचं सलून इथं जे, तर सलूनमध्ये तर विद्याच्या पप्पा नव्हती. मग साईडला गुडेकर काका होते. काकांना आवाज दिला, काका बोलतात जावई कुठे चाललेत? तर बोललो हा कुठं नाही चाललोय वाशिवलीला पोराला बघायला. तर मग काका आले, पोराची खेळायला लागले.
काय कुठं बाय कुठे?
बाय झोपले माग, पाठीमागे टाकले.
कुठं चालले कुठे? चला नाश्ता करू इथं.
वाशिवलीला.
नाही ना का
वाशिरीला काय कापलंय ते गोळा करा झाला काय? हा तू शेतावरती जाणार आहेस खरंच? हा हो हो हा भिजलंय.
तर गुडेकर काकांशी बोललो खूप उशीर. तर काका म्हणतात चला आता जा, टाटा केला आणि आम्ही पण त्यांना टाटा केला, आम्ही निघालो तिथून. तर इथं पुढं आलो, पुढं थांबलो, त्याला बोललो 2 नारळ दे भाई. तो बोलतो ठीक आहे देतो. त्याने मग पटापट पटापट तोडले नारळ, 2 नारळ पॅक केले. तिकडे रुद्रांश बघत होता की नारळ देतोय का नाही. तर रुद्रांचं लक्ष नारळाकडेच होतं. तर त्यांनी 2 नारळ पार्सल केले, मी हातात घेतले आणि विद्याकडे दिले. तर पुढे आलो तर पुढे फ्रूटवाला होता. तर चला बोललो आता फ्रूट घेऊयात त्याला. तर फ्रूटच्या दुकानामध्ये गेलो, विद्या बोलायला लागली की 1 किलो ॲपल घ्या. तर म्हटलं ठीक आहे चला 1 किलो ॲपल घेऊयात. तर ॲपल घेता घेता मुद्दाम त्याला रेट विचारत बसलो. तोपर्यंत विद्या तिथे टाकत होते 1 किलो ॲपलमध्ये किती बसतात. त्याला विचारलं ड्रॅगन फ्रूटचं किती, ह्याचं किती, त्याचं किती, विचारत बसलो मुद्दाम. टाइमपास करता करता विद्याने 1 किलो ॲपल घेतले. 1 किलो ॲपलमध्ये तो आता वजन करेल की 1 किलो ॲपलमध्ये किती बसतात. तर 1 किलो ॲपलमध्ये 7 ॲपल बसलेले होते. त्यात पण तो विचार करत होता एक ॲपल काढू का टाकू, टाकू का काढू. तर त्याला बोललो नको चल आहेत तेवढे टाकून दे. तर त्यांनी 7 ॲपल पूर्ण झालेले आहेत आणि त्याने पिशवीमध्ये बांधले आणि आम्हाला दिले. ॲपल घेतले आणि आता मी चाललो. विद्याकडे ॲपल दिले आणि मी एकटा आपला मोबाईल धरत चाललेलो आहोत. तर इकडून तिकडून लोकं बघतात की हा काय करतोय. त्यात नशीब पण एवढं भारी होतं की गाडीत बसल्या बसल्या पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यानंतर पटापट पटापट निघलो. तर रुद्रांश पण इथं रडत होता. तर विद्याने रुद्रांशला घेतला होता. रुद्रांशला घेतला नाही तर साईशा इथून उठली पाठीमागून. मावशी आ, मावशीचा घर आला. तर जाते का मावशीकडे? जाते? नको नको जाऊ मावशीकडे, चल आपण घरी जाऊ परत. चल ना,
चला आता मावशीकडे नाही जायचं, घरी जायचं आपल्या. ना रुद्रा दीदी ना
चला उतरा चला.
दीदी.
नाही तुला नाही नेली बघ तिने, एकटीच गेली.
यज्ञेश कसा आहेस बाबू?
साईशा तुला नाही चले आईला तुला नाही नेली बघ तिने, पक्की बियाकर आहे ना ती. जा जा चौकात जा.
तर लगेच वहिनी आली, वहिनीने अंगावरून घास टाकला आणि मग साईशाच्या टाकला, रुद्रांच्या विद्याच्या टाकला आणि तो घास तिकडे लांब फेकला आणि आत एंट्री केली. मग म्हटलं चल बाबा आता आपण स्वतः जा, आपल्या काय अंगावरून कोण घास टाकायचा नाही. मग काय बुटं बिटं काढले आणि मग नंतर मग आतमध्ये एंट्री केली. आतमध्ये एंट्री केली तर बघतोय तर काय सगळी शेतावर गेली होती. मग तेवढ्यात वहिनी होत्या, वहिनी बोलतात भाऊ कसं आहे, तर म्हणलो एकदम ठीक. ना मग पेशंटकडेच गेलो डायरेक्ट. पेशंट बघतोय तर आता बघा पेशंट काय काय बोलतोय.
हे बॉल आण चल पटकन, क्रिकेट खेळायचे आपल्याला. तो जाईल धावा. ही पण होती का खेळायला?
नाही, मी नव्हती.
कोण होता? कोण कोण होता?
तो तिकडचा आहे.
कोण कोण होता?
वा, एक नंबर
कोण कोण होता? ह्यो पण होता का?
नाही.
बॅट बॉल केला होता तुमच्यासारखा. वा.
बंटी काकाने सिक्सर मारली का?
हा बघ.
मग
नाही, यांनी मारली आणि हात गेला आणायला.
बॉल गेला ना रस्त्याच्या पलीकडे गेला आणायला.
बरं आहेस का? बरं आहेस का आता? थांब, पाय बी आलो नको इड्या.
काय नाही तुझ्या पाय नाश्ता खेळताय.
हा काय ना त्या बाहेर
काय नाही.
आता शाळेला सुट्टी का? शाळेला सुट्टी?
सुट्ट्या चालेल.
बापरे, मजा आली रे त्याची आता.
त्याला सांगितलं व्यायाम करायला, व्यायाम करत होती ना, नाटकं चालू होती आता.
ए अरे काय नाही, मस्त दिसते तू, एक नंबर काम केलंय त्याने.
व्हिडिओ झाला, काम झालाय.
काय अरे बाबू, मामीच्या घरी आ. लगेच रडायला लागला.
सिस्टम फाड देंगे,
काय
सिस्टम फाड देंगे.
फाडला ना सिस्टम त्यांनी काय, पाय, हात, नाक.
तरी फटाका वाजवतो.
काय आणू? थांब ना मग, मी देते ना फोडून.
अरे तू
लागल परत तो हात, रक्त येतो बघ.
मग काय वहिनीने दिले ॲपल, मग म्हटलं चला ॲपल खाऊयात तोपर्यंत. मग केली एंट्री विद्याच्या घरी. विद्याच्या घरी एंट्री काय केली तर साईशा तिथंच होती.
बेडरूममध्ये बघितलं तर कोणच नव्हता.
हो ना.
ही मशीन होती मेवणीची. बघतो तर काही सासरा विसरा सगळी शेतावर गेलीत. मग आला कंटाळा. मग बोललो चल परत जाऊ पेशंटकडं. पेशंटकडे गेलो तर बघतोय तर काय, यो नारळ पाणी घेत होता. नारळ पाणी प्यायला त्याची व्हिडिओ काढायला गेलो तर तो नुसता तोंड बिंड लपवता लपवता बघितलं, काढली उशी आणि यो हसतोय ना पितोय. तर वहिनीने आणला दूध, तर बोला आपली कोण व्हिडिओ काढणार नाही, मग आपणच स्वतःची काढू.
ते बघा, नवीन मोबाईल घेतला.
बघू कुठला आहे, कितीला,
हा बघा. विवो. काय नाही.
मग कशावरून तू घेतला?
हा का?
खोटं बोलतेस तू.
इधर तो देखो.
काय म्हणायचं, आयसीयूतून निघलं, आयसीयूतून निघलं का म्हणलं?
तो म्हणतो, विद्यार्थ्याला तू सांगितलं नाही का? विद्यार्थ्यांनी फोन पण नाही केला मला, बोलतो हा.
हे इकडे व्हिडिओ शूटिंग चाललंय.
तर जाम भूक लागली होती. मेवणीने पटापट जेवण केलं. भजी होती, मंचुरियन चिल्ली होती, भेंड्याची भाजी आणि वरण भात. इकडे साईच्या कोरडा भात खाते. मग काय बोललो, चला घेऊ मोठ्या देवाचं नाव. आणि मग उचलली एक भजी आणि मग घेतली, तो टाकली तोंडात, तर केली सुरुवात. अख्ख्या गाडीत रुद्रांश काय झोपला नाही, पण घरी जाऊन झोपला बिचारा. पाळणा नाही काय नाही, टाकला होता खाली बिचाराला. विद्याचे बाप्पा आले होते शेतावरून, तर साईशा काय ऐकत नाही, बोलते गाडीतच बसा, गाडीत बसा. तर मग काय, तिला काहीतरी मन बदलण्यासाठी तिला आपला काहीतरी टाइमपास करत होते ते. इकडे आपल्या बिचारा सासूबाई तोंड पुसत होत्या, शेतावरून येऊन आल्या होत्या दमून.
साई.
साई बघ.
ए, साई आवाज तू.
ए, आवाज दे, आवाज दे, आवाज दे त्याला. ए ध्रुव, ध्रुव, आवाज दे बाबूला.
चकी पाहिजे चकी. ए, ए. साई बाजलं, साई बाजलं.
बोल बाबू.
बाबू.
बाबू, आवाज दे बाबू.
घे पप्पी.
पप्पी घे, पप्पी घे बाबूला.
इथं इथं पप्पी दे.
मार मार काटपडी. मार.
बोल बोल, त्याशी बोल.
चला मग आता निघायची वेळ झाली. सगळीजणं तर तिथं गाडीच्या इथं जाऊन उभी होती, फक्त माझीच वाट बघत होती की मी कधी येईल आणि गाडी खोलल. तिकडून लगेच सासूबाई आल्या पैसे बिसे घेऊन, बोलतात दिवाळीला काय पोराला पैसे नाही दिली. मग काय रुद्रांशला दिलं 500ची नोट आणि साईशाला दिली 100ची नोट.
बाबू.
मला पण द्या.
बघ ना, गाडीत बसला तर गप्प बसला अगं.
पूर्वीसारखा काम आहे तो. आम्ही निघाल्यावर सगळ्यांना बाय हॅलो करतो.
बाय बाय कर बाबूला, बाय बाय कर.
बाय.
अरे कशाला लागतो तू? ती बघते आमच्याकडे.
ए जा सावकाश, कुठून चालला?
काय पाठी लागली काय? दे ना तू पाठवून.
कुठून चालला?
ही दोन नाही थांबलं, तुझ्या तिसरीला पण नेतो. कोण टाकेल? पोर पैसे टाकेल बघ.
निघाली आता.
कुठं पैसे
टाकील ती.
नाही टाकायची गाडी वडवलीला.
तिकडे गाडी बघ. नको नको. नको नको बघ.
बघ आता हात लावला तरी रडत नाही आणि इकडे आल्यापासून नुसता रडत होता.
नको नको जाऊ दे. नको नको ये. अगं ये ये. अगं ये ये. टाटा टाटा टाटा. ते अजून बाय बाय का समजा त्याला. बाय बाय. चला चला ए बाबा बाज माग हो चल.
Bye bye. चला
वहिनीला वहिनीला बाय कर.
वहिनी बाय.
त्या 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 तिला तिला.
ए श्रावणी वहिनी चल ग, बाय बाय.
तिथून निघालो तर साईशाचं तोंड झाला वाकडा. साईशा लागली रडायला, बोलते मावशी पाहिजे, मावशी पाहिजे. मग काय तिला कशी बशी केलवली. वाशिवलेला नारळ नेला तर सगळी बोलतात की मला पण प्यायचे, आपल्यात पण एक नारळ घेणार. मग काय केला, गेलो नारळ घेतला, मी पिला, साईशाने पिला, विद्याने पिला. येताना परत दानपाट्यावरून आलो तर गाडी लावली बाजूला. तर बोलू चला आज टाके आईचं दर्शन घेऊयात. मग आम्ही चौघ जण टाके आईचं दर्शन घ्यायला चाललो. तर आईला इथून ओटी घेतली, ओटी घेऊन आम्ही आता डायरेक्ट दर्शनासाठी चाललो. तर दर्शन वगैरे झालं सर्वांचं, साईशाचं झालं, रुद्रांचं झालं, विद्याचं झालं. तर आता आम्ही निघालो घराकडे.
टाकेदेवीशी निघालो तर पावसाने खूप जोर धरलाय, पाऊस पडायला लागलाय खूप. तर आता वाशिलला जाताना सुद्धा पाऊस लागला होता आणि आता घरी जाताना सुद्धा पाऊस लागलाय. कुंडलला आलो आमच्या इथं CNG पंपावर, तर बघतोय तर काय आपला नंबर 9वा. तर मग काय जाम कंटाळलो होतो, तर आता बघतो CNG भरतो आणि जातो घरी. फायनली आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. सो तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Thank you.